हॅलो, <laughs> सगळे वैतागले. जवळपास पाच वाजलेत आता. मगाशी आम्ही काहीतरी साडेबारा ते एकच्या आसपास बरोबर गार्डनमध्ये आलो होतो. दमलेले आहेत दोघी पण, मुली वगैरे पण.
नाश्ता करायचा, नाश्ता.
इडली, डोसा, काय काय सगळं घरून घेऊन आलो होतो आम्ही.
नाही नाही, आता बाहेर खायचंय हो, बाहेर जरा.
आणि त्याचे इथं त्या- त्याचे इथं व्हिडिओ आम्ही बनवले आणि ते सगळं आता आमचं व्यवस्थित शूट झालेलं आहे.
बाहेर खायला घेऊन जावा ना पप्पा.
काही गोष्टी आता त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून वगैरे व्यवस्थित उद्या तुम्हाला येणार.
तसं नाही हो, बाहेर जरा नाश्त्याला घेऊन गेला असतं तर बरं झालं असतं जरा.
बाहेरचं बाहेर जाऊ, टेन्शन नका घेऊ. बाहेर म्हणजे आपल्या आता जवळ, आपलं घर जवळच आहे आता इथे.
मिळेल का, मिळेल का?
आणि अं, नाही ना, हॉटेलच्याच पलीकडे थोडंसं गेलं की घर येतं लगेच.
नाही नाही, इथं बाहेर हॉटेलात जरा जाऊया नाश्ता करायला. घरी नाही, घरी घरच्या अलीकडे जरा हॉटेलला गेलो असतो नाश्ता करायला जरा. वाईस लई दिवस झालं हो, जरा नाश्ता करायला गेलोच नाही.
पण घरचं आणि हॉटेलचं म्हणजे काय असं, काय डिफरन्स काय असतो का? उगाच तुम्ही लोक
सगळ्यांना माहिती आहे की घरच्या आणि हॉटेलच्या जेवणात काय फरक आहे ते.
काय फरक असतो? सगळं जशाच तसं असतं, काहीही फरक नसतो. फक्त बनवणाऱ्याच्या हाताला चव,
अहो, घरचं आमच्या हातचं असतं, हॉटेलातल्या दुसऱ्याच्या हाताचं जेवायला असतं.
मग त्यालाच घरच्यालाच चव जास्त असते. रोज आम्ही
दुसऱ्याने केलेलं लय ग्वाड लागतं, दुसऱ्याने बनवलेलं लय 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 ग्वाड लागतं.
रोज खाऊन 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 मी बघितलंय आता घरचं पण, आता मला आजचं पण घरचंच खायचं आहे.
हा, म्हणूनच मला बाहेरचं खायचं आहे.
हा, मला पण घरचं खायचं आहे.
तुम्ही कसं दुसऱ्याने केलेलं खाताय?
बरं चलो, नो प्रॉब्लेम. तुम्हाला बाहेर आपण जेवायला जाऊ वाटलं तर, तुम्हाला जर एवढं वाटतंय तर आपण बाहेर जेवायला हा हा जेवायला जेवायलाच घेऊन जातो तुम्हाला.
वास नाही घ्यायचा हॉटेलचा, जेवायचा जेवण.
आम्ही जेवायला जाणार तिकडे वेगळं, आम्हाला पाहिजे तर आम्ही.
चिकू, तू काय खाणार?
अच्छा, तुम्हाला वेगळं पाहिजे?
हा,
हे मिमो,
मी तर काहीच नाही जाणार, मी नुसती ज्यूस पिणार
ज्यूस ज्यूस ज्यूस
अच्छा,
आणि मी आईस्क्रीम
ज्यूस
फक्त ज्यूस पिणार.
खाणार. हा,
अरे यार,
बराबर बोलली.
मी आईस्क्रीम खाणार, मी आईस्क्रीम.
अरे यार, हाँ, कुछ खाने के बाद जूस तो बनता है.
येस येस येस, ज्यूस.
हा, पण काही बनताय.
हा हा, चलेगा चलेगा.
फ्रूटी पी ना.
बराच वेळ तुम्ही दोघींनी अ, म- आम्हाला शूट करण्यासाठी हेल्प केली. शांत पण राहिल्या, खेळल्या पण. तिकडे तरी त्यांचं शूट मला बरंचसं मला मला तरी त्यांचं शूट घेता नाही आलं.
बघा, मला तर पार्टी. हा, पण दीदी त्यात तूप पण नाही लावत.
बरंचसं शूट घ्यायचं होतं मला, पण त्यांचं शूट नाही घेता आलं, सॉरी. पण आपण नेक्स्ट टाइम तुम्हाला मी परत घेऊन येईन, त्यावेळेला आपण परत आल्यानंतर परत आपण चांगल्या पद्धतीने शूट करू.
हा, पण पण काहीतरी खायचं आठवण ठेवा, नाही तर विसरून जाचाल.
तिथे नव्हतो घेऊन जाऊ ना.
हां, नाही
गाडीवर बसला की माणूस डायरेक्ट घरी घेऊन जातो.
<laughs> नाही नाही तुम्हाला,
हा, फसवतो माणूस.
पप्पा,
हो हो तुम्हाला खायला द्यायचं.
हा,
ओके,
पप्पानी ना तिथे नव्हतो घेऊन जाऊ ना काल पप्पा.
चला आता बाबा खायला मिळतंय का नाही बघूया पहिले.
येस येस येस, पक्का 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 तुम्हाला खायला देणार
चला, बाय
मी तिकडे आहे.
आणि सगळं काही शूट तुम्हाला बघायला भेटणार.
हे बघा, दानीनी
धन्यवाद, thank you.
बाय.
आणि सर्व व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आईस्क्रीम दानूनी आतमध्ये.